आपल्या हक्काच्या गिर क्रांती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, गिर क्रांती चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज 2 डिसेंबर, आपल्याकडे आज 7 कारवडींचा स्टॉक विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर त्यात 1 वर्षापासून 2 ते 2.5 वर्षापर्यंत कारवड आपल्याकडे उपलब्ध आहे. तर आपण त्यांची डिटेल व रेट जाणून घेऊया. चला तरी 1 नंबरची कारवड बघू. प्युअर टॉप मध्ये कारवड आहे. बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटी मध्ये कारवड आहे. भावनगर मध्ये 5 महिन्याचे गाभण आहे. स्वभाव एकदम शांत आहे. 5 महिन्याचे गाभण, प्युअर टॉप क्वालिटी मध्ये बघू शकता तुम्ही. शिंगाचा आकार, माथ्याची साईज, कानाची साईज, प्युअर भावनगर मध्ये कारवड आहे. मोठ्या मापाची कारवड आहे. तिची किंमत आपण 41,000 रुपये ठेवलेली. 2 नंबरची कारवड बघू शकता. 2.5 वर्षाची कारवड आहे. खूप मोठ्या मापाची आहे, लागवडीच्या मापाची, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. ही पण भावनगरमध्ये बघू शकता. माथ्याचा आकार, शिंगाची साईज, कानाची साईज एकदम मोठ्या मापाची आहे भावनगरमध्ये. लगेच लागवडीसाठी कारवड आहे. 2.5 वर्षाची कारवड आहे. दाताला 2 आहे. तर हिची किंमत आपण 31,000 रुपये ठेवलेली आहे. एकदम मोठ्या मापाची बघू शकता. ही 3 नंबरची कारवड आहे, बघू शकता. ही ही 15 ते 16 महिन्याची कारवड आहे. ही पण एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे. कानाची साईज, माथे साईज बघू शकता तुम्ही, प्युअर क्वालिटीमध्ये. हिची किंमत आपण 18,000 रुपये ठेवलेली आहे. तर ही 4 नंबरची कारवड बघू शकता तुम्ही. 17 महिन्याची कारवड आहे. ही पण प्युअर क्वालिटीमध्ये बघू शकता. माथ्याचा आकार, कानाची साईज. हिची किंमत आपण 20,000 रुपये सांगतोय. फायनली आपण 18,000 रुपयाला देणार आहे. 1.5 वर्षाची कारवड आहे, बघू शकता तुम्ही. टॉप क्वालिटीमध्ये कारवड आहे. हिची किंमत आपण 18,000 रुपये सांगतो, पण फायनली आपल्याला 16,000 रुपयाला द्यायची. टॉप क्वालिटीमध्ये कारवड बघू शकता.
12-13 महिन्याची कारवडी. ही पण एकदम प्युअर क्वालिटीमध्ये बघू शकता. माथ्याचा आकार, कानाची साईज प्युअर क्वालिटीमध्ये. हिची किंमत आपण 16,000 रुपये सांगतोय. फायनली आपल्याला 14,000 रुपये द्यायची. 7 नंबरची कारवड.